तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वतः shyam shelavale तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. माझं वीस लावून आलं बाई. तर रुद्रा केसरीला आलोय, घोड्यांचा मैदान. पहिल्यांदाच मुंबईमध्ये चांगलं असं नियोजन पाहायला मिळतं. आणि आता डायरेक्ट आलोय सुट्टीला आम्ही. भरपूर असे पब्लिक आहे. सूरज भाई पण आहे इकडं, आमचा गणू भाई आहे, गणू बिनू भाईला घेऊन आलोय. तर दाखवतो तुम्हाला घोड्यांच्या पहिल्यांदाच रेस कशा असतात. डायरेक्ट सुटणार आहेत. जॉकी बिकी तुम्हाला दाखवतो. चला आता घोडं कसं आहेत, एकदम डेंजर घोडं आहेत, दाखवतो चला भाई. तर मित्रांनो राहा असेच कंटिन्यू. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तोंडाला मास्क लावला कारण धुले भरपूर अड्ड्यात. तर चला दाखवतो तुम्हाला आता कोण मानकरी होणार आहे, त्याची मुलाखत आपल्या चॅनलवर येईलच, दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, बघू शकता रुद्रा केसरी भव्य दिव्य शर्यत रुद्रा केसरी. नाही इकडे भरपूर असे हे आल्यात. हे बघा कसं एक करतोय डेंजर. हे इकडे आमचं हिंडतात दोघं जण. हे ड्रोन आलाय का बा. हे बघा मित्रांनो, एक जॉकी आलाय. कसं काम आहे मित्रांनो, घोड्याची रेस. मित्रांनो ह्यो एक आलाय घोडा, असा डेंजर, एकदम डेंजर बाई. लाद दिली डायरेक्ट बहात्तरशे फुट. मित्रांनो भाई ह्यो एक घोडा आलाय, ह्यो एक आलाय, ह्यो एक आलाय. गाईज आमच्या इकडून तो घोडा भाई आलाय. कुठे आपला
आपला घोडा तो तिकडे.
तो तिकडे मित्रांनो आपला खाली नाही आलाय घोडा. ह्यो एक आहे. तर आपला आपला मित्र भेटलाय ना, आमचा पण घोडा आणलाय आम्ही भाई. त्याला नाद नका करू आमचा पण. बघा काका पण आलात भाई. नाव काय आहे दादा याचा? याचं नाव काय आहे? अरे असे मित्रांनो चांगला असा घोडा बघू शकता. हे बघा इकडे भरपूर असं घोडं वगैरे आलं. लवकरच यायला पाहिजे आता, पण जरा टाइम नाही झाला. इकडे आपला आलाय मित्रांनो. हे बघा, हे एक घोडा वायू वायू.
हा, वायू वायू
हे बघा मित्रांनो, डेंजर ना एकदम. मित्रांनो आपल्या मित्राचा घोडा आलाय. दादा नमस्कार, कसा काय नियोजन आजचा?
नमस्कार.
नियोजन आहे चांगलाच. आज इथं आपल्या मुरबाड तालुक्याचं मैदान आहे, तर आपल्याकडे घोडा आहे, तर बोललो चला एक एन्जॉय म्हणून आलोय.
दादा आपल्या आता कितव्या गाठाला गाडी?
आता आपली सहाव्या गटावर गाडी.
तास क्रमांक तास वीस नाही का?
तास बघ तिथं काही नाही तास वगैरे, तिथं ओव्हरटेक करायला तो.
ओव्हरटॅक द्यायचं ना निघायचं पुढं. तर दादा बेस्ट ऑफ लक करतो ना मित्रांनो. समोर बघू शकता संपूर्ण असा मित्र परिवार आहे. हे बघा. तर भाई घ्या गुलाल घ्या आज फायनल आपल्या मुरबाड तालुक्याचं कुठं तरी नाव. आणि काल एक चांगली अशी रेसल दिली घोड्याला, चांगला असा पडलाय ना, चांगला असं नियोजन केलंय मित्रही. तर भाई बेस्ट ऑफ लक करतो.
धन्यवाद भाऊ.
तर मित्रांनो धुल बघा किती अड्ड्यान. हे बघा सगळी पब्लिक आपली आली इकडे, मित्र परिवार जाम आलाय आपला. हे बघा बाई, नाव काय याचा?
देवा.
देवा आलाय मित्र. कुठला आहे?
बेकरा.
बेकऱ्याचा आहे मित्रांनो घोडा. किती वेळा गाठला आहे आता आहे का मित्रांनो? बघू बेस्ट ऑफ लक करतो भाई ना. हे आपला रोहन भाई पण भेटला इकडे. हो पाण्याची बॉटल घेतली माझी यांनी बाईनी. इकडे सूरज भाई <laughs> आपला टकला झालाय भाई.
देवबाडीला पाडून चष्मा झाला तरी अजून दिला नाही यांनी.
हो ना भाई, हे बघा आता मित्रांनो इथं सुट्ट्या होत्यात बघा. हे बघा मित्रांनो कसं असतं बघा, डायरेक्ट सुट्टीचा धरा नाही. हे बघ खिशात ये, खिशात ये. घेतले घेतली मग आपल्या. मित्रांनो आता समाधान भाईला आपला बेस्ट ऑफ लक करतो. गटपास झाला पाहिजे भाई आपला. हा चल. हे बघ मित्रांनो, दादा नाव काय याचा?
तेरा.
हिरा. हिरा आहे मित्रांनो. हे बघा कुठून आलात काका? हिरा आहे. दादा नाव काय याचा?
अर्जुन.
अर्जुन. कुठून आलात तुम्ही?
डोबरीवरून.
मित्रांनो बघू शकता कसा घोडा आहे एकदम डेंजर. आपला भाई भेटलाय, बड्डे भाई म्हणून भेटलाय आपला. हे बघा तुषार भाई ना, एक भावी आमचा भिकार चोट काय आवाज नाही दे. हे बघा भावी आलाय. हे बघा मित्रांनो, मित्रांनो हे बघा आता डायरेक्ट मधून डायरेक्ट गाडी ठेवली आम्ही. आता जातो डायरेक्ट फायनल बघायला.
फायनल झाले का तिकडे? फायनल बघायला लागले, निकाल बघायला झाला.
आता निकाल बघायला चाललो. कोण काय झाला, गटपास झाला पण बघू. लय मजा येते गाईच बघायला घोड्याचा शर्ती. हो ते तर तुम्ही काढा दुसरा काय तर अर्थ. चला घोड्यांची बघायला येते मला.
स्वागत.
मित्रांनो बघू शकता सुंदर अशा ट्रॉफी आहेत. प्रथम
हॅलो, चला संतोष भैर आणि सुदामदादा पवारी बघा, आयोजकांच्या वतीने आपला शुभ सन्मान होता. आपण स्टेजवरती स्थान बनवायचं आहे.
बाई कुठून आलाय? अं, नाव काय घोड्याचा? फायनल वगैरे किती मारलात आपल्या घोड्याने? आज पहिल्यांदा आहे का? बेस्ट ऑफ लक करतो बाई. मित्रांनो इकडे चांगला असा घोडा आलाय. दादा कुठून आलाय घोडा? हा कमिटीचाच आहे का?
कमिटीचा
नाव काय याचा? लक्की आहे मित्रांनो. बघू शकता कसा डेंजर घोडा आहे. गटपीट बाद झाला का नाही का आता पळाला नाही? पळाला का? मित्रांनो बघू शकता चांगला असा घोडा आहे, खतरनाक एकदम डेंजर बाई. मित्रांनो आता या घोड्याला काढल्या बाहेर, बघू शकता.
सुंदर असं लाईव्ह
दादा नाव काय याचा?
राजा.
राजा. कुठला आहे? वडवली. मित्रांनो वडवलीचा राजा आलाय. तर चालले त्याचे सोयीपाणी इकडं.
मित्रांनो, ज्या बैलाच्या आज नावामध्ये चांगला असं एक बोरीच्या वाडीचं मैदान पाहायला मिळतं असा रुद्रा बघू शकता. इकडे बांधलाय नाही, इकडे बाईसन आला.
दाखव.
बाई कुठून आलाय?
मालक.
मालक का? अं, नाव काय तुझं बाई?
हा, फोन करायला.
नाव काय? अं, कसा काय आपला घोड्याचा कसा काय नियोजन असतंय?
अजून झाला नाही नियोजन, आम्ही चिठ्ठी अजून टाकली नाही.
टाकले नाही का?
हो, टाकू आम्ही.
आता टाकणार आहेत काय? काय बोलू शकतो आपल्या घोड्या रुद्राबद्दल?
रुद्राचा आज बड्डे आणि त्याच्या आम्ही याच्यानुसार बड्डेनुसार ही शर्यत ठेवलेली.
अं, दादा बेस्ट ऑफ लक करतो, नक्कीच गटपास व्हा.
हो, शंभर टक्के.
अं, क- खरेदी वगैरे कुठून केली याची?
याची आम्ही नाशिकमधून केले.
नाशिक करून गेलते का? काय बच्चा होता काय ते?
हो, बच्चा होता, सहा महिन्याचा बच्चा.
सहा महिन्याचा. मित्रांनो आता किती किती महिना किती वर्षाचा? तर मित्रांनो एकदम डेंजर आहे बघा, लातमध्ये डायरेक्ट पाणी पाहिजे.
एकोणीस महिन्याचा आहे आता
एकोणीस महिन्याचा काय? बघू शकता मित्रांनो, एकोणीस महिन्याचा दाखवलं त्याला.
रुद्र. आणि आपला राजा दाखव.
बेकरे यांचं देखील आजच्या मैदानात सहर्ष स्वागत आहे. आपण देखील स्टेजवर येऊन स्थान बनवायचं. आपलं देखील आयोजकांच्या वतीने शुभ सन्मान होत आहे.
दादा नाव काय याचा?
पवन पवन
पवन का? कुठून आलाय?
शिर्डी.
शिर्डीवरून आलाय मित्रांनो आपला मुंबईसाठी खास. एकदम ब्लॅक घोडा आहे. दादा काय बोलू शकतो घोड्याबद्दल आपल्या? बघा एकदम मित्रांनो ठोकरा ठोकरा होतोय बघ. एक डेंजर आहे.
आणि सहावी रेस चालू झाली. सहा घोड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण होणार फायनलसाठी पात्र?
नाही दोन तीन पाकलं
अतिशय सुंदर अशी लढत आहे बघा. जॉकी जॉकी मध्ये लढत आहे.
समय आहे.
कोण होणार फायनलसाठी पात्र? अतिशय सुंदर. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. अतिशय सुंदर बघा, मध्ये लढत पाहायला मिळते.
आहे जमली.
घोड्या घोड्यांमध्ये लढत पाहायला मिळते. कोण होणार फायनलसाठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत बघा. सुंदर अशी लढत आणि लढत पाहायला मिळते. कोण होणार फायनलसाठी पात्र? आणि अखेर अखेर लढत झाली.
मित्रांनो बघू शकता एकदम डेंजर घोडा आलाय. काय नाव आहे काय समजून मित्रांनो हे बघ कसा. मित्रांनो भाई एक घोडा आलाय, काय बघू विचारून. भाई कुठून आलाय?
मुळशी मुळशी
मुळशीवरून. काय नाव आहे घोड्याचा?
आपले चॅम्पियन.
मित्रांनो खतरनाक नाव आहे ना, दिसायला पण एकदम डेंजर आहे बघा कशी फिटनेस वगैरे पाहिजे. आता चाललंय त्यांचं नियोजन चाललंय हा बघा मित्रांनो, बघू मित्रांनो बघू शकता समोर चांगला आहे कसा घोडा आहे. हा बघा कुठून आलाय दादा? कुठून आलाय घोडा ह्यो?
हा माथेरान चॅम्प
माथेरानचं नाव काय याचा? चाप. मित्रांनो नाव आहे. कितव्या गटात आहे गाडी?
गाडी नवव्या.
नववा. नवव्या नवव्यामध्ये मित्रांनो पहिलं आहे, बघू शकता भाई एकदम फिटनेस बिटनेस डेंजर आहे बघ. चाललंय आता त्याचीच सोय चाललंय इकडं मस्त सगळं संपूर्ण मित्र परिवार आहे त्यांचा. हा बघा
जॉकीची मुलाखत घे.
मित्रांनो, आता या घोड्यावर ना आपला मित्र जॉके. मित्रा, काय कसं काय नियोजन आजचा?
काय नाही, आता बघू, नियोजन चांगलंच केलंय पोरांनी सगळ्यांनी. हा, आता घोड्यावरती आहे, काय कसा पळतोय.
अं, तू अं, दादा, आजपर्यंत तू कोणकोणत्या म्हणजे घोड्यांच्यावर बसलाय?
आता काय सगळेच घोड्यावर बसलोय.
अं, कोणत्या मैदान फायनल वगैरे मारले का?
फायनल वगैरे अजून चान्स नाही, पण ह्या टायमाला नक्की आमचा घोडा काय करू शकतो फायनल.
तर भाई बेस्ट ऑफ लक करतो ना सगळ्या मित्र परिवार आहे इकडं आपलं आपलंच आहे तिकडून तर चांगलं मुंबईचं हे घोडा आपला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. फायनल बघायला नाही थांबलो कारण मजा नाही वाटली. आपला नाद आहे बैलगाड्याचा. तर हे बघा, पिता का गण्याने घेतलाय स्प्राईट, पेलो आम्ही. आता जरा आराम करतो ना, मग भेटू. सूरज भाई इकडे बघू शकता. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.